पुणे येथील वारजे पोलिसांची तत्पर कामगिरी. रिक्षात हरवलेली सोन्याच्या दागिन्यांची बॅग 3 तासात दिली शोधून.
नमस्कार, माझं नाव सौ हर्षा राहुल गिरासे. आज सकाळी मी सुरतहून पुण्याला यायला निघाले. ट्रॅव्हल्समधून उतरल्यानंतर माझं सोनं आणि पूर्ण बॅग रिक्षेत गहाळ झाली होती. त्यानंतर मला काहीच दिसलं नाही. मग मी पोलीस स्टेशनला आली आणि पोलीस स्टेशनला आल्यानंतर पोलिसांना सर्व परिस्थिती सांगितली. येथील सर्व पोलीस कर्मचारी स्टाफने त्याची तात्काळ नोंद घेतली आणि माझ्याकडे दुसरं काही प्रूफ नव्हतं, तर त्यांनी CCTVवरून मला 24 तासाच्या, 24ही नाही म्हणते, 12 तासाच्या आत त्यांनी मला माझं गहाळ झालेल्या सगळ्या वस्तू परत दिल्या. मी त्यांची खूप आभारी आहे आणि माझी कळकळीची विनंती आहे की सगळं पोलीस डिपार्टमेंट आपल्या नॉर्मल माणसांसारखं आयुष्य जगत नाही. दिवस रात्र, सण असो, त्यांचं पर्सनल लाईफ असतो, सगळं पणाला लावून आपल्यासाठी काम करतात. त्यांच्या प्रत्येक कामाला भगवंत यश देवो हीच मनपूर्वक शुभेच्छा. Thank you.